तब्बल सव्वीस गुन्हे दाखल असलेला कुख्यात गुंड महमद्या उर्फ मोहम्मद जमाल नदाफ याने टोळीतील साथीदारावर हा आर्थिक वादातून गोळीबार केल्याचं आज समोर आलंय. गणेशनगर येथील सर्वधर्म चौकात काल रात्री अकराच्या सुमारास हा गोळीबार केला आणि यात त्याच्याच टोळीतील सलीम मकबूल मुजावर हा गंभीर जखमी असून तो उपचार घेत आहे. टोळीतील अंतर्गत वादाचा ऐन निवडणुकीत भडका उडाल्यानं शहरात खळबळ माजली. दरम्यान या घटनेनंतर पसार झालेला गुंड महमद्या याला दानोळी येथे थरारक पाठलाग करत मुसक्या आवळण्यात आल्या. त्याच्यासह इम्रान असलम दानवडे, विजय उर्फ पप्पू बजरंग फाकडे आणि फारुख मुस्ता नदाफ या तिघांना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. एल सी बी आणि शहर पोलिसांच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली आहे. संशयित पप्पू फाकडे आणि इम्रान दानवडे हे दोघे महमद्याच्या टोळीतील साथीदार आहेत. दोघांमधील आर्थिक कारणावरून तसेच जखमी सलीम मुजावर याचे अजय माने यांच्या समवेत असलेल्या संबंधाच्या कारणावरून संशयित तिघांनी सलीम या जीवे मारण्याचा कट रचला. काल रात्री अकराच्या सुमारास महमद्या नदाफ, इम्रान दानवडे, पप्पू फाकडे असे तिघे शंभर फुटी रस्त्यावरील सर्वधर्म चौकात गेले. सलीम मुजावर या संशयित फारुख नदाफ याने फोन करून घराबाहेर बोलवले. तो बाहेर येताच आधीपासून तयारीत असणाऱ्या महमद्याने कमरेला लावलेलं पिस्तूल काढून सलीमच्या छातीच्या उजव्या बाजूस बरगडीजवळ गोळीबार केला. यात गंभीर जखमी झालेला सलीम हा रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि गोळीबारामुळे परिसरात खळबळ उडाली. त्यानंतर चौघांनी घटनास्थळावरून पलायन केलं. गोळीबार झाल्याचं समजताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक रितू खोकर, सहाय्यक अधीक्षक विमला एम, निरीक्षक संजय मोरे, एल सी बीचे निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे, पंकज पवार यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. गंभीर जखमी सलीम यास तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले.
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, SANGLI. काल दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी सर्वधर्म चौक, गणेशनगर, SANGLI येथे फिर्यादी सलीम मुजावर यांचेवर मोहम्मद नदाफ व त्याचे साथीदारांनी फायरिंग करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करून गंभीर जखमी केले असल्याबाबत SANGLI शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी एस विमला मॅडम यांनी भेट देऊन सदर गुन्ह्यातील सर्व निष्पन्न आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते.
आमची वेगवेगळी पथके तयार करून एल सी बी व SANGLI शहर पोलीस ठाणे यांची वेगवेगळी पथके हद्दीत वर्कआउट करत असताना मिळालेल्या माहितीनुसार यातील मुख्य आरोपी हा दानोळी तालुका शिरोळ येथे असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ आमची टीम तिथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आलेले आहे. तसेच या गुन्ह्यातील इतर जे आरोपी आहेत ते सर्व आरोपींना पण ताब्यात घेण्याबाबत SANGLI पोलिसांना यश मिळालेलं आहे. या आरोपीमध्ये आहेत इम्रान दानवडे, विजय फाकडे आणि फारुख नदाफ. या गुन्ह्याच्या तपासामध्ये अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यातील जे जखमी फिर्यादी आहेत व आरोपी आहेत यांच्या आर्थिक हितसंबंधामध्येच्या कारणावरून सदरचा गुन्हा आरोपींनी केलेला असल्याबाबत प्राथमिक तपासात निष्पन्न झालेले आहे, परंतु याबाबत अधिक तपास आम्ही करत आहोत. निवडणुकीच्या अनुषंगाने SANGLI पोलीस सर्व बाबतीत जागरूकपणे लक्ष देत आहेत. आपल्याला काही अडचण किंवा शंका असल्यास आपण एकशे बारा किंवा कंट्रोल रूम किंवा नजीकच्या पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. कुणीही अफवेवर कोणत्याही विश्वास ठेवू नये. SANGLI पोलीस आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.